कारवाई करण्यात आल्यानंतर
दरम्यान एक मोठी अपडेट समोर येते. भारत पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी आपण बघतो दोन्ही देशांमध्ये मध्यस्थीसाठी ट्रम्प तयार असल्याची बातमी समोर येते. या क्षणाची मोठी बातमी समोर येते. भारत पाकिस्तान तणावादरम्यान शस्त्रसंधीसाठी तयार आहे, भारत पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार आहे अशी माहिती आता समोर येते.
तर दोन्हीही देशांमध्ये मध्यस्थीसाठी आता डोनाल्ड ट्रम्प देखील तयार झालेले आहेत. ही मोठी बातमी आपण आता पाहतोय. भारत पाकिस्तानच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर आता भारत पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार झालेला असल्याची माहिती समोर येते.
आणि दोन्ही देशांमध्ये मध्यस्थीसाठी डोनाल्ड ट्रम्प तयार असल्याची बातमी आता समोर येते. आपण बघतोय भारत पाकिस्तान मागचे काही दिवस मोठ्या प्रमाणात तणाव असल्याचं बघायला मिळते आणि भारत पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार असल्याचं सांगितलं जात आहे. अशा प्रकारचे अपडेट समोर येत आहेत. दरम्यान दोन्ही देशांमध्ये मध्यस्थीसाठी डोनाल्ड ट्रम्प तयार असल्याचं बोललं जात आहे.
दरम्यान भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढतच चालला होता आणि याचा परिणाम भारतातील सामान्य नागरिकांना भोगावे लागत होते, कारण पाकिस्तान वारंवार नागरी वस्त्यांवर ड्रोन पाठवून, मिसाईल पाठवून हल्ला करत होते. आणि या सगळ्याच तणावाच्या पार्श्वभूमीवर आता डोनाल्ड ट्रम्प यांचं एक ट्विट समोर आलंय आणि त्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प आता भारत पाकिस्तान शस्त्र शस्त्रसंधीसाठी तयार असल्याचं बोललं जात आहे आणि या दोन्हीही देशांमध्ये मध्यस्थी करून हा वाद सोडवण्यासाठी शस्त्रसंधीसाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे देखील तयार असल्याचा ट्विट त्यांनी केलंय.
दरम्यान पाकिस्तानकडून नापाक हल्ले असे सुरू आहेत, मात्र भारत सुद्धा त्याला जोरदार प्रत्युत्तर देताना दिसतोय. दरम्यान दोन्ही देशांमध्ये मध्यस्थीसाठी डोनाल्ड ट्रम्प तयार असल्याचं त्यांनी ट्विटद्वारे सांगितलेलं आहे.
तर त्यांनी ट्विट करत हे देखील सांगितलंय की भारत आणि पाकिस्तान आता हे यांनी ॲग्री केलंय रूल आणि फुल आणि इमिडिएट सीज फायरसाठी, म्हणजेच शस्त्रसंधीसाठी भारत आणि पाकिस्तान तयार आहे असं ट्विट डोनाल्ड ट्रम्प यांनी केलंय. आणि या भारत आणि पाकिस्तान तणावाच्या दरम्यान शस्त्रसंधीसाठी मध्यस्थी देखील अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष करणार आहेत, त्यामुळे त्यांनी ट्विट करत आणि दोन्हीही त्यांनी देशांचा त्यात स्वागत केलंय.
भारत पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार असल्याचं या ट्विटमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. दरम्यान दोन्ही देशांमध्ये मध्यस्थीसाठी ट्रम्प तयार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे.
दरम्यान दोन्ही देशांमध्ये मध्यस्थी करून हा वाद सोडवण्याचा प्रयत्न अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे करणार आहेत आणि दोन्हीही देश शस्त्रसंधीसाठी तयार असल्याचा आता डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं.
भारत आणि पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार असल्याचा यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. डोनाल्ड